मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी कीर्तीकरांच्या प्रचारात भाजपा आमदार अमित साटम यांच्याकडून गंभीर आरोप करण्यात येतोय. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी कीर्तीकरांच्या प्रचारात सहभागी झाल्याचा आरोप भाजपा आमदार अमित साटम यांच्याकडून करण्यात येतोय. वायव्य मुंबईतील उद्धव समर्थकाचा प्रचार आता वादात सापडलाय. मुंबई एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाचा आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा वायव्य मुंबईतून मविआचे उमेदवार आणि उद्धव समर्थक Amol Kirtikar यांच्या प्रचारात फिरताना दिसत आहे. मुंबईकरांचे जीव घेणाऱ्या अतिरेक्यांचे समर्थन मविआचे उमेदवार घेताना दिसत असल्याचा आरोप या निमित्ताने भाजपा आमदार अमित साटम यांनी केलाय. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी Amol Kirtikar यांच्या प्रचारात सहभागी झालेला पाहायला मिळतोय. या प्रचारादरम्यानचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. भाजप आमदार अमित साटम यांच्याकडून गंभीर आरोप करण्यात येतोय. वायव्य मुंबईतून उद्धव समर्थक Amol Kirtikar यांच्या प्रचारामध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी या प्रचारात सहभागी झालेला पाहायला मिळतोय. भाजपा आमदार अमित साटम यांच्याकडून गंभीर आरोप करण्यात आलाय. मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी कीर्तीकरांच्या प्रचारात सहभागी झालेला व्हिडिओ आता समोर आणण्यात आलेला आहे. भाजपाकडून आता गंभीर आरोप करण्यात येतोय.